नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी तालुक्यातील पारा या गावामध्ये तलाठी कार्यालयासमोर घाणीचे साम्राज्य पसरले. तसेच शाळेच्या पाठीमागे व शाळेत येणाऱ्या लहान विद्यार्थ्यांना व तलाठी ऑफिस येथे येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांना घाणीच्या वासाचा त्रास सहन करावा लागत आहे. याकडे ग्रामपंचायत व सरपंच दुर्लक्ष करत आहेत असं चित्र पाहायला मिळत आहे. आमचे प्रतिनिधी public city news Nitin Sukale यांनी पूर्ण जो कचरा पडला आहे त्या संदर्भात पूर्ण शाळेतल्या विद्यार्थ्याकडून प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. तर कशा प्रकारे तुम्हाला घाणीचा त्रास होत आहे तर या पूर्ण प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. आणि याच्याकडे ग्रामपंचायतचं स्पष्टपणे दुर्लक्ष आहे किंवा सरपंचाचं असं स्पष्ट या घाणीचे साम्राज्याहून पसरले आहे ते पाहायला मिळत आहे. याच्याकडे लक्ष देणार का असा एक सवाल उपस्थित होत आहे. आणि लहान मुलं आजारी पडले तर याला ग्रामपंचायत व सरपंच जबाबदार राहणार का हा एक मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. पब्लिक सिटी न्यूजसाठी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी तालुका प्रतिनिधी.
पब्लिक सिटी न्यूज पत्रकार नितीन सुकाळे. वाशी तालुक्यातील एक पारा सर्कल पारा गावातील ही एक जिल्हा परिषद शाळा बांधकाम चालू आहे व इकडं शाळेमध्ये विद्यार्थी पलीकडल्या साईडला भात खात आहेत शाळेचा. आणि हे पारा तालुक शहरामध्ये घाणीचं साम्राज्य, शिकायत करूनही घाण निघत नाही. विद्यार्थी पलीकडे आहेत, त्यांना कसा भात खायचा हे पहा दृश्य. अक्षरशः माशा वगैरे घाण चिलट घोंगतात इथं. तरीही अद्याप ह्या इथल्या ग्रामपंचायतच्या कुठल्याही साफ करणाऱ्या लोकांना कुठलेही काही नाही. हे पहा, हे तलाठी ऑफिस, तलाठी कार्यालय पारा इथलं आहे. या तलाठी ऑफिसच्या समोर इतकी दुर्गंधी घाण ही पसरलेली आहे. हे किचन आहे. एक्झॅक्ट हे शाळेच्या पाठीमागं हे विद्यार्थी खेळत आहेत. हे पिण्याचे पाणी आहे. याच्या पाठीमागची घाणीचं साम्राज्य आहे. हे वर्ग विद्यार्थी बसलेले आहेत सगळे.
हा वर्ग आहे. एक्झॅक्ट शाळेच्या पाठीमागा हा कचरा. विद्यार्थ्यांना कसं करायचं? बाळा, तुला याचा वास येतो का? पारा गावातील ही एक अ, जिल्हा परिषद शाळा बांधकाम चालू आहे व इकडं शाळेमध्ये विद्यार्थी पलीकडल्या साईडला भात. बाळा, काय तुझं नाव?
प्रगती जालिंदर माळी.
माळी. हे पाठीमागे शाळेच्या पाठीमागे कचरा आहे, काय त्रास त्याचा वाटतोय का?
वास येतो.
वास येते ना? मोठ इथल्या वर्गांना वास येतो.
तिथल्या वर्गांना.
तर लहान लहान विद्यार्थी आहेत, तुम्ही त्रास होतो. शिक्षक लोक काय म्हणत नाहीत का वासाबद्दल काय?
माहीत नाही.
तर तुम्हाला वास येतो नक्कीच येतो बाळा वास? खूप घाण वास येतो. हे पहा, असं आहे की वास येत आहे विद्यार्थ्यांना, तरीही प्रशासनाचा दुर्लक्ष.